नमस्कार, मी गिरीश गायकवाड. हवा कोणाची या टीव्ही नाईनच्या नव्या शो मध्ये तुमचं स्वागत करतो. आजपासून हवा कोणाची हा नवा शो टीव्ही नाईन वर सुरू झालाय. समाजातल्या प्रत्येक घटकाला इथे आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. तुमच्या मतावर ठरेल की हवा मोदींची आहे की राहुल गांधींची. टीव्ही नाईनच्या टीमनं नागपूरमधल्या महिलांची मतं जाणून घेतली आहेत. तर चला पाहूयात काय म्हणतायत नागपूरच्या महिला आणि त्यांच्याच तोंडून ऐकूयात हवा कोणाची.
लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहे आणि आता खऱ्या अर्थानं प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. नेते मंडळी सर्वसामान्य लोकांच्या घराघरात जाणार आहे, कार्यकर्ते घराघरात जाणार आहे आणि मतांचा जोगवा मागणार आहे. परंतु सगळ्यात मोठा प्रश्न आहे की मतं कशावर द्यायचे, विकासावर की धर्माच्या नावावर केलं जाणार राजकारण, असा आरोप जेव्हा विरोधकांकडनं होतं तर नेमके कुठल्या मुद्द्यांवर मतदारांनी लक्ष केंद्रित करून मतं द्यायची, या सगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत ह्या सगळ्या जे प्रमुख राजकीय पक्षाच्या महिला पदाधिकारी आहेत, भाजपच्या पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, काँग्रेसच्या आहे, राष्ट्रवादीच्या आहे आणि ज्या न्यूट्रल आहे म्हणजे ज्यांचा कुठल्याही पक्षाशी संबंध नाही अशा ॲडव्होकेट शीतल पाटोळे या ठिकाणी आलेले आहेत आणि काही महिला सहकारी सुद्धा आहे. सगळ्यांशी आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला भाजपकडनं चर्चा करूया, कारण की नागपूर लोकसभा मतदारसंघ हा केंद्रीय मंत्री म्हणजे केंद्रातले दिग्गज मंत्री नितीन गडकरी यांचा मतदारसंघ आहे. त्यांनी नेमकं काय केलं? भाजप केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहे, नागपुरातही सत्तेत आहे. भाजपने नेमकं काय केलं हे जाणून घेऊया आणि मग विरोधकांकडनं जाऊया. एक मिनिट आरती, काय केलं, का मत द्यावे भाजपला या आणि महिलांचे काय प्रश्न आहे?
महिल महिलांचे काही प्रश्न आहे. महिलांचे प्रश्न तुम्हाला माहीतच आहे. महिलांसाठी सर्वात प्रथम उज्ज्वला योजना आणि सुकन्या योजना केलेली आहे आपली सरकारने आणि खूप सारे असे गोष्ट आहे जे भाजप सरकारने केलेले आहे. डेव्हलपमेंट आणि सेक्युअर आपण म्हणू शकतात.
नक्कीच तुम्ही काय सांगाल?
हो, मी ट्विंकल बेलेकर. सगळ्यांचं सर्वप्रथम नमस्कार. सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. डी फॉर डेव्हलपमेंट आणखी डी फॉर देवेंद्र फडणवीस, आमचे नागपूरचे मुख्यमंत्री. आम्हाला हे यांचं खूप खूप गर्व आहे की आम्ही नागपूरचे नागरिक आहे म्हणून. आणखी मेट्रो, लाईफ इन ए मेट्रोचं हे स्वप्न साकार दिल्याबद्दल आम्ही नितीनजी गडकरी आणखी देवेंद्रजी फडणवीस यांचा खूप खूप आभार मानतो.
मला सांगा, महिलांचे प्रश्न सुटले का? म्हणजे सर पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून नाही तर सर्वसामान्य महिला म्हणून असं वाटतं समस्या सुटल्या?
नमस्कार, मेरा नाम पूजा तिवारी है, मैं भारतीय जनता पार्टी से हूँ। महिलाओं के लिए आज तक भारतीय जनता पार्टी ने बहुत सारे विकास किए हैं। आप देख सकते हैं कि जहां जहां देखेंगे विकास की गंगा भारतीय जनता पार्टी की तरफ से फैली है। आपने महिलाओं का पूछा, लेकिन मैं सबसे पहले अभी ऐतिहासिक निर्णय जो भारतीय जनता पार्टी की तरफ से हुआ है, आपने देखे होंगे कि इतने वर्ष पूर्व कभी भी अभिनंदन जैसा कोई भी इंसान वापस नहीं आया पाकिस्तान से, लेकिन हमारे नरेंद्र भाई मोदी की वजह से आज अभिनंदन हमारे भारत में वापस आया। तो हमारे लिए सबसे बड़ी आज सफलता और हमारा विकास इसी से है, क्योंकि हम अगर हमारी सीमा पे अपना सफलता रखेंगे तो हम देश में सफलता रखेंगे और देश में सफलता होगी तो हर नारी तक सफलता पहुंचेगी।
मॅडम, तुम्ही काय सांगणार? महिलांच्या समस्या म्हणजे अभिनंदनचं उदाहरण घेतलं, पण महिलांच्या समस्या सुटल्या असं वाटतं?
मैं डॉक्टर कीर्तिदा अजमेरा, भारतीय जनता पार्टी की महिला अध्यक्ष हूँ। ऐसा देखा जाए तो जैसे लोकसभा की बिगुल तो बज ही चुका है और आप सभी बहनों से, सभी पार्टियों की जो जो बहनें आई है सबको मेरी शुभकामना है। पहले तो ये होना चाहिए कि कोई भी यदि हो रहा है, चुनाव हो रहा है तो किस दृष्टि से हो रहा है, क्या दृष्टिकोण है और क्या है। कभी भी धार्मिकता, कभी भी कोई अलग तरीके से कोई नहीं होना चाहिए, चाहे महिला महिला की
नाही नाही, आता महिला महिलांच्या समस्यावर विचार करूया. महिलांच्या समस्या सुटल्या, काय केलं भाजपनी महिलांसाठी? हो नाही, म्हणजे
महिला महिला की समस्या है, महिला की समस्या है तो महिला की समस्याओं में ऐसे देखा जाए तो भारतीय जनता पार्टी यानी एक यही पार्टी है जो सुरक्षा के लिए सोचती है। ढेर सारी योजनाएं जो महिलाओं के लिए है।
मी मी विरोधकांकडे जातोय. यांनी जे म्हटलेलं आहे, काय किती समस्या सुटल्या?
नमस्कार, मी संजना देशमुख आहे, काँग्रेसतर्फे बोलते आता. आणि यांचा जे प्रश्न आहे की महिलांची समस्या सुटली आहे किंवा महिला खूप सेफ आहे, तर त्याच्यासाठी सर्वात मोठं उदाहरण तुमचे खासदार रामदास कदम आहे की नाही, त्यांनी भर सभेवर म्हटलं होतं की तुम्ही फोन करा, आमदार आमदार सॉरी, तर त्यांनी भर सभेवर म्हटलं होतं की तुम्हाला जो कुठली महिला आवडेल तर तुम्ही कॉल करा, मी त्या महिलाला घरून उचलून आणेन.
आमदार आहे, आमदार आमदार
हे आपले बीजेपीचे खासदार आहे, आमदार सॉरी बीजेपीचे आमदार यांचे असं स्टेटमेंट आहे.
आमदार.
तर आता तुम्ही असं विचार करून घ्या, जेव्हा आमदार स्वतः असं म्हणतात आहे तर बहुतेक महिला सुरक्षित राहणार आहे का घरी, स्वतःच्या घरी?
अलकाताई, काय समस्या सुटल्या गेल्या पाच वर्षात?
नाही, यांचं असं मत आहे बीजेपीच्या लोकांचं की इथले आमचे आमदार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, सुदैवाने त्यांच्याकडे गृह मंत्रालय आहे, पण इथली महिला आज किती प्रमाणात लुटल्या जाते, तुम्ही आज पेपर उघडलं तर पानामध्ये दिसतंय याला लुटल्या गेलं, तिचं मंगळसूत्र लपास केलेलं आहे. म्हणजे इथे युवती सुरक्षित नाही. आज अशी भीती वाटते की आम्ही जर आमच्या लेकरांना, आपल्या मुलींना जर घरात सोडून गेलो तर काय ती सुरक्षित राहील का, हा प्रश्न आज आमच्या समोर आहे. इथे कुठेही महिला सुरक्षित नाही.
स्नेहल, काय सांगशील? भाजपवाल्यांनी आपली बाजू मांडली, खूप विकास झाला, ते म्हणतात की विरोधक आहे स्वाभाविक, ते म्हणतात नाही. सर्वसामान्य गृहिणी, महिला, बिझनेसमॅन म्हणून काय वाटतं?
एक कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करताना मला भाजप किंवा काँग्रेस हा मुद्दाच नाहीये, मुद्दा आहे विकासाचा. कारण गेल्या कित्येक वर्षांपासून आम्हाला एकच चॉकलेट दिल्या जात आहे, विकास विकास विकास. यांनी म्हटलं की मुख्यमंत्री इथले आहे, गडकरी साहेब इथले आहे, त्यांनी मेट्रो आपल्याला दिली, सगळ्या गोष्टी मान्य आहे. पण जर तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली असते, दोन दिवसाआधी सकाळ वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली होती, ती म्हणजे मेडिकल हॉस्पिटलची. मेडिकलमध्ये एकूण सत्तर बेडची संख्या आहे, किती? सत्तर. आणि तिथे सध्या ऍडमिट ज्या डिलिव्हरीसाठी ज्या प्रसूती करता प्रसूती विभागामध्ये ज्या ऍडमिट महिला आहे त्यांची टोटल संख्या आहे तीनशे पन्नास. एकशे ऐंशी बेडची कॅपॅसिटी असलेल्या कक्षामध्ये तीनशे पन्नास लोकांना आजही ऍडजस्ट केल्या जाते. हा विकास आहे?
मला सांगा.
हा
दोन्ही पक्षाला हा प्रश्न आहे, हा विकास आहे. जर आज एखाद्या सर्वसामान्य
ती ती बातमी टीव्ही नाईन पण दाखवली आणि खरी दुरावस्था आहे. म्हणजे ते काँग्रेसचं सरकार होतं तेव्हाही तीच परिस्थिती होती, आता तुमचं सरकार आलं तेव्हाही परिस्थिती बदलली नाही आणि त्याचा फटका हा
प्रश्न मला म्हणायचं एवढंच आहे की परिस्थिती बदलायला हवी. प्र-, प्रशासन कुठल्याही पार्टीचं येवो, काही येवो, सर्वसामान्य व्यक्तीची एवढीच नाही.
बरं बदलली अशी वाटते का परिस्थिती?
अजून मला तरी अद्याप कुठलीही परिस्थिती बदललेली वाटत नाही. एक आई म्हणून, एक बाई म्हणून मला ना माझ्या मुली सुरक्षित वाटत आणि ना स्वतःलाही बाहेर काम करत असताना ती सुरक्षितता फील होत.
तुम्हाला काय वाटतं सर्व हा सर्वसामान्य महिला म्हणून काय वाटतं, काय समस्या आहे तुमच्या?
आता तर आमच्या कंत्राटी आरोग्य सेविका शीतल रामटेकी मी आणि दहा ते बारा वर्षापासून आम्ही जरी सतत काम करत असलो तरी पण तसंच आम्हाला काही समान वेतन पण नाही मिळत. जसं आम्हाला दोन्ही डिप्लोमा आहे, आमच्या परमनंट सिस्टर आणि आमचा डिप्लोमा एन एम एकच डिप्लोमा असून सुद्धा पण आम्हाला समान वेतन नाही. आम्ही तट आणि तुटपुंजा पगारामध्ये आम्ही काम करत असतो, पण ते हे काय नाही नाही आहे.
जेव्हा आम्ही दोन हजार सातला एन आर एच एममध्ये लागलो, हां सर, तर तेव्हा आम्हाला
रोजगाराचा प्रश्न आहे, आता मेगा भरती सुरू आहे या सरकारकडे यांनी जाहिरात काढली आहे.
हां बरोबर आहे सर, ते दिशाभूल करायसाठी जाहिरात काढलेली आहे. आम्हाला दोन हजार बारामध्ये देवेंद्रनाथ फडणवीसने आमचं नेतृत्व केलं होतं आमच्या मोर्चाचं. त्यांनी आम्हाला म्हटलं होतं की माझी सरकार आली तर तुमचा एकही कंत्राटी हा कंत्राटी न राहता परमनंट होईल. पण आज पाच वर्ष पूर्ण झाले सर, आम्ही वन वन फिरत आहोत आणि दहा हजारात पेमेंटमध्ये आम्ही काम करत आहोत. आमच्या बहिणी ज्यांनी आमच्या बरोबर डिप्लोमा गेलेला आहे त्या गव्हर्नमेंटमध्ये गेल्या, त्यांच्याकडे परिस्थिती त्यांनी डोनेशन देऊन दिला, पण आमची परिस्थिती नाही की आम्ही डोनेशन देऊन करू शकतो.
नक्की येतो, परत येतो, याची उत्तरं द्यायची आहे तुम्हाला. ह्या सगळे जे प्रश्न हे सर्वसामान्य विरोधकांचे प्रश्न स्वाभाविक आहे, परंतु सर्वसामान्य महिलांनी उपस्थित केलेले प्रश्न आहे. मुलींची सुरक्षा आहे का हा प्रश्न स्वीकारायला पाहिजे तुम्ही. आहे का?
महिला, मैं हूँ अनुसुईया गुप्ता और मंडल की अध्यक्ष हूँ. मैं आज आपको एक ही चीज बताना चाहूंगी कि महिलाएं सब जगह सुरक्षित है, लेकिन कोई कोई जगह कैसा है, एक हाथ से ताली नहीं बजती, दो हाथ से ताली बजती है. अपनी सुरक्षा महिलाओं ने खुद ने रखने को होना.
याच्यासाठी मुली महिला जबाबदार असं म्हणायचं तुम्हाला?
नहीं, ऐसा नहीं बोल रही मैं, ऐसा नहीं बोल रही मैं.
टाळी दोन्ही हाताने वाजता. हा काय काय स्पष्ट करा.
जहाँ पे कारता है गार्डन के पास में आप जाके देखिए, खुद अपन टाइम देंगे किसी को कि तुम वहां पे आइए, और वहां पे एक लड़की की जगह अगर चार लड़के पहुंच के बलात्कार करते हैं तो उसमें तो गवर्नमेंट जिम्मेदार नहीं है ना. और दूसरा, आप जो अभी ट्रामा सेंटर का इन्होंने, हाँ नहीं, कायदा सुरक्षा हाँ नहीं है, नहीं है,
नाही नाही, कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न आहे, याच्यावर पक्ष पक्ष नाही. नाही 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 तुम्ही नाही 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 तुम्ही हे चुकीचं आहे, तुमचं चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
पक्ष मायने नहीं है, पक्ष मायने नहीं है. पण मैं मैं ऐसा बोल रही हूँ कि महिलाओं ने खुद की सुरक्षा खुद नहीं, बहुत सुरक्षा है पहले से. आप पहले के पेपर उठा के देखिए, आप पहले के पेपर उठा के देखिए और अभी लेटेस्ट में पेपर उठा के देखिए.
हम महिला सुरक्षा के लिए बोलने जा रहे हैं, लेकिन शायद यहाँ पर खड़े हुए एनसीपी और कांग्रेस को ये नहीं पता है कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने ये कायदा लाए थे कि भरोसा सेल भी मुख्यमंत्री ने लाए थे और साथ साथ में दामिनी पथक भी मुख्यमंत्री ने लाए। हाँ।
ते ते स्वीकारत आहे पूजाजी, पण
तो इसीलिए सुरक्षा महिलाओं की कहाँ नहीं है, आप बताइए। भरोसा सेल जाइए जहां पर आपकी
तुमच्या पदाधिकारी म्हणता की टाळी दोन्ही हाताने वाजते.
नहीं महिलाएं, हम लोग बोलना चाहेंगे आपको कि एनसीपी जो यहाँ पे खड़ी है और कांग्रेस यहाँ पे खड़ी है, उनको शायद कायदों का नॉलेज नहीं है कि दामिनी पथक क्यों लाया गया है? बच्चों की सुरक्षा के लिए लाया गया है, महिलाओं की सुरक्षा के लिए लाया गया है। लेकिन एक अभिभावक होने के नाते हमारी भी जिम्मेदारी है कि बच्चा कब निकल रहा है और कैसी जिम्मेदारी हमें निभानी चाहिए, ये हमारी जिम्मेदारी है। लेकिन साथ ही साथ आप ये क्यों नहीं देख रहे कि महाराष्ट्र सरकार ने भरोसा सेल किस लिए लाया है? और
ते तुमचं म्हणणं आहे आमचं चौकीदार चोर आहे, असं नाही आहे. तुम्ही कुठं घडवलेलं आहे आमचं चौकीदार चोर आहे बा म्हणून, असं नाही आहे. यहाँ आधे से ज्यादा फिफ्टी परसेंट गलतियां लड़कियों की होती है. आप ये बात क्यों नहीं समझ रहे हो? क्यों नहीं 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 नहीं, मैं एक लड़की हूँ, मैं एक लड़की हूँ, मैं एक लड़की हूँ.
हे तुमचं वैयक्तिक वैयक्तिक मत आहे.
नाही आहे. माझ्याकडे काल पण असंच एक्झाम्पल आला होता. ती मा- हाँ क्यों नहीं करेंगे? पचास परसेंट लड़कियों की गलती होती है. लड़की लड़कों को जब आप सिर पे चढ़ाते हो, लड़कों को जब आप
आपकी बच्ची अगर है, है आपका बच्ची है क्या? इतना बताओ, आपका बच्ची है, आपकी बच्ची सेफ है क्या?
एक अरे
कस- अरे आपकी नहीं हुई तो हमारी तो हुई है ना. हमारे बच्चे कहाँ सेफ है, कहाँ सेफ है? नहीं है.
हम कैसे कंट्रोल में है, हम कैसे कंट्रोल में है? क्यों, कौन बोलता है हम कैसे कंट्रोल में है? गलतियां लड़कों की भी होती है, लड़कियों की भी होती है. लड़कों को जब लड़कों को जब आप सिर पे नहीं चढ़ाओगे तो लड़कों को जब आप सिर पे नहीं चढ़ाओगे तो लड़के क्यों सिर पे बैठ के नाचेंगे आपके? अपने में गट्स होना चाहिए, अपने में गट्स होना चाहिए एक लड़के को हैंडल करने का.
आरती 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 आरती
जब तुमको सुरक्षा चाहिए, जब आप इंडिपेंडेंट हो, आप इंडिपेंडेंट हो, आप इंडिपेंडेंट हो, नहीं जब नहीं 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 माझा कंप्लीट करा, नहीं नहीं नहीं, जब तुम इंडिपेंडेंट हो तो अपनी सुरक्षा, रात को बारह बजे निकले कोई आप पे उंगली नहीं उठा सकता, इतनी आप पे कैपेबिलिटी रहना चाहिए.
नाही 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 एक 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 मिनिट एक मिनिट
उसमें ना सरकार आती ना प्रशासन आता ना, नहीं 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 ना
एक तुमच्याकडे येतो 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 एक
संभाल लेंगे. एकंदरीत ह्या भूमिकेमध्ये असं आहे की आता ह्या निवडणुकीमध्ये सांगते मी सांगते तुम्हाला, सविस्तर उत्तर देते, सविस्तर उत्तर देते मी तुम्हाला.
पन्नास टक्के मुली जबाबदार आहे म्हणतात.
एकंदर ती महिला आहे, महिला म्हणून मला शरम वाटायला शरम वाटते की महिला एक महिलाबद्दल असं बोलते. यांना जर यांच्यामध्ये कुवत नसेल, आर आर पाटील जेव्हा आर आर पाटील जेव्हा गृहमंत्री होते त्यांनी जे सिस्टीम लावलेली होती ती ती सिस्टीम आज यांनी मोडकळीस आणलेला आहे. आणि महिला म्हणून मला खरंच त्याचा मला शरम वाटते की ती महिला आहे आणि महिलाबद्दल या पद्धतीने स्टेटमेंट देते.
महिलांचं महिलांचं म्हणतात ना हे सर, सर सर महिलांचं म्हणतात ना, पाच हजार महिला काम करतो सर आम्ही.
महिलाओं के उदाहरण दे रहे हैं आपको, बड़ी
मग काय केले यांनी? पाच हजार महिलाचा प्रश्न सॉल्व्ह केला का? पाच हजार महिलांचा प्रश्न सॉल्व्ह नाही केला सर.
एक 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 सेकंड एक सेकंड एक मी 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 स्नेहल मी स्नेहलकडे येतो. स्नेहलला स्नेहल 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 एक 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 मिनिट. दोन्ही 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 दोन दोन्ही दोन्ही पक्ष या ठिकाणी आहे. तू सर्वसामान्य महिला म्हणून काय सांगशील?
सर्वसामान्य महिला महिला म्हणून मी एवढंच मला म्हणावंसं वाटत आहे, प्रत्येक पक्ष आपापली भूमिका मांडताना तो आक्रमक होतच असतो, पण मला एवढंच वाटतं की कायदा आणि सुव्यवस्थेची भीती प्रत्येक व्यक्तीला असायला हवी आणि जोपर्यंत कायदा आणि सुव्यवस्थेची भीती निर्माण होणार नाही तोपर्यंत असले कुठलेही गैरप्रकार थांबणार नाही.
ते दोन्ही ते दोन्ही सरकारमध्ये होतं, दोन्ही सरकारमध्ये.
दोन्ही सरकारमध्ये होता. आम्हाला बदल हवा आहे सर, सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आम्हाला बदल हवा आहे. कुठल्याही पार्टीची आम्ही वकिली करत नाही आहे, सर्वसामान्य व्यक्ती आहो. आज तुम्ही ठासून बोलता आहेत, तुम्ही आज ठासून बोलता आहेत. अहो पेपर मधल्या या पेपर मधल्या या गोष्टींना तुम्ही हे करू शकतो.
आप अगर सर्वसाधारण सर्वसाधारण महिलाओं की बात कर रहे हैं, सुरक्षित है या नहीं, सर्व सबसे पहले तो जो निर्भया हत्याकांड हुआ था उसका उस उनके राज में हुआ था, हमारी हमारी सरकार ने उसमें निर्णय लिया और फांसी की सजा सुनाई। इससे बड़ा एग्जाम्पल क्या चाहिए कि यहाँ पे सुरक्षित है महिला और नहीं।
सर, आम्ही सर्वसामान्य आहोत, आम्हाला काही पक्षाशी घेणं देणं ना काँग्रेस सोबत ना बीजेपी सोबत. सर, आम्हाला जेव्हा बीजेपी सरकार दोन हजार बाराला आमची मुलाखत घेतली त्यांनी, तेव्हा त्यांनी आम्हाला म्हटलं की आमची सरकार आली, आमचे साडेसात हजार मतं आम्ही पुरे बीजेपीला दिले. जेव्हा सरकार आली त्यांनी आमच्याकडे टोप ढुंकून सुद्धा बघितलेलं नाही. मॅडम एक मिनिट, मॅडम एक मिनिट, जेव्हा तुम्ही आश्वासन दिलं सर, हा
ऐका ना, ते काँग्रेसवाले नाहीये, ते काँग्रेसवाले नाहीये सर्व.
सर सर जेव्हा काँग्रेस होती, वन मिनिट वन मिनिट, जेव्हा काँग्रेस होती त्यावेळेस आमची सॅलरी सुद्धा वाढली होती आणि
नाही नाही, एक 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 तुमच्या तुमच्याकडे येतो, तुम्हाला उत्तर द्यायचं. अजमेराजी, अजमेराजी मी तुमच्याकडे येतोय, यांना एक प्रश्न उपस्थित होता, तुमच्याकडे उत्तर द्यायचंय.
जसं आता यांनी सांगितलंय सुरक्षिततेच्या बाबत त्यांनी असं म्हटलं की इथे नागपूरमध्ये भरोसा सेल त्यांनी काढलेला आहे आणि ते एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
छोटासा ब्रेक घेतो, ही चर्चा अशीच करणार, एक छोटासा ब्रेक घेतो. ब्रेक नंतर पुन्हा महिलांच्या सुरक्षेवर चर्चा केला, महिलांच्या इतरही समस्या आहे, रोजगाराचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, त्यावरही चर्चा करणार आहोत आणि इतर जे महिलांशी निगडीत विषय आहे त्यावरही चर्चा करणार आहोत. महिलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, हुंडाबळीचा अजूनही प्रश्न आहे, ह्या सगळ्या विषयावर चर्चा करू एका छोट्याशा ब्रेक नंतर. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. नागपूर शहरातल्या महिलांशी आपण चर्चा करतोय, सगळ्या महिलांच्या प्रश्न विषयावर चर्चा करतोय. सुरक्षेचा प्रश्न गंभीर होता, त्यावर चर्चा केली आहे. महिलांच्या रोजगाराचाही प्रश्न आहे, कारण की मुली चंही बेरोजगारीचं प्रमाण मोठं आहे, महिला हुंडाबळीचाही समस्या, अनेक समस्या. आपण पहिले काँग्रेसकडनं सुरुवात करूया. मॅडम, काय सांगणार? आपण सुरक्षेवर चर्चा केली, आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे रोजगाराचा, मुलींना रोजगार मिळतो का, हुंडाबळीचा समस्या आहे, अशा सगळ्या समस्या आहे, काय वाटतं?
समस्यांच्या बाबत मी फक्त एक महिला सुरक्षेच्या बाबत मला एक छोटीशी टिप्पणी द्यायची गरज वाटते आहे, कारण जसं आता यांनी सांगितलं की इथे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी इथे भरोसा सेल सुरू केला.
Definitely it is totally a wrong. Actually nineteen ninety four पासनं आपल्या नागपूरमध्ये महिलांसाठीचं सुरक्षा केंद्र सुरू झालेलं होतं प्रत्येक पोलीस स्टेशन वाईज, आणि ते इतक्या चांगल्या पद्धतीने सगळे सुरू होते. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते काँग्रेसच्या राज्यामध्ये झालेलं आहे, हे मला फार अभिमानाने सांगायची इच्छा आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यानंतर जेव्हा मुख्यमंत्री इथे आले आणि जस्ट फॉर की त्यांना दाखवायचं होतं की आम्हाला आम्ही काहीतरी भव्य दिव्य महिलांसाठी करतोय, आणि त्या प्रोसेसमध्ये भरोसा सेल सुरू केला. लिटरली आज अशी परिस्थिती आहे की त्या भरोसा सेलमध्ये कुठल्याही प्रकारच्या व्यवस्थितपणे केसेस हँडल होत नाही, कारण नागपूरमध्ये एकच सेंटर ठेवल्यामुळे सर्व पोलीस स्टेशनच्या केसेस तिथे येतात, महिला त्रस्त होऊन जातात इतक्या दुरून येईपर्यंत, आणि सेकंड टाइम त्या महिला कुणी जात नाही. मी सांगते त्याच्या मी मी एक जज सांगते त्याच्यामध्ये की जर महिलांना प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे अटॅच पोलीस स्टेशन होते तिथे महिलांना त्वरित न्याय मिळत होता. ह्या त्यामुळे पूर्ण प्रोलॉंग झालेला आहे. प्रोलॉंग अजिबात नाही, चुकीचं, अगदी चुकीचं, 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 या सगळं चुकीचं, चुकीचं झालेलं आहे. तसंच पोलीस स्टेशन मधनं पोलीस स्टेशन मधनं
याचं उत्तर आता याचं उत्तर घेऊन घ्या लगेच उत्तर घेऊया.
मी सांगते ना, आजपर्यंत बिलकुल असं झालं आहे का की मग गेला आणि न्याय मिळाला? मग निर्भया कांडमध्ये काय इतकं वर्ष चाललं? तेव्हा तर आमचं गव्हर्नमेंट नव्हतं ना, मोदीजी होते ना देवेंद्र भाऊ होते, कोणीच नव्हतं. मग तेव्हा काय झालं? आणि तुम्ही जे म्हणता की इथे मुली सुरक्षित नाही, मी तुम्हाला सांगते नागपूरमध्ये मी असं मी बीजेपी कडून बोलते की नागपूरमध्ये जेव्हापासून बीजेपीचं गव्हर्नमेंट आलं तेव्हापासून, ऐकून घ्या, ऐकून घ्या, होळी ऐकून घ्या माझी गोष्ट, होळीच्या दुसऱ्या दिवशी आणि न्यू इयरच्या दुसऱ्या दिवशी कमीत कमी दहा ते पंधरा पोरं यंग पोरांच्या ऍक्सिडेंटमध्ये मरत होते. आजपर्यंत मला तुम्ही सांगा या पाच वर्षामध्ये किती दुसऱ्या दिवशी ऍक्सिडेंट झाले ही तुम्ही मला सांगा.
पण आपण आपण इतर रोजगाराचे प्रश्न आहे, तुम्ही एक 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 सेकंद, रोजगार रोजगाराचे प्रश्न आहे, आपण यांचे प्रश्न घेऊन तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. हा रो, रोजगाराचे हा
सर, आमचं एवढंच म्हणणं आहे, ज्यावेळेस आम्ही कॉन्ट्रॅक्टच्या पद्धतीवर लागलो त्यावेळेस आमचं वय एकवीस ते बावीस वर्ष होतं. आज आमचं वय चाळीस वर्ष झालेलं आहे आणि सरकार आम्हाला फॉर्म भरायला म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये फॉर्म सुद्धा भरू शकत नाही ज्या भरती काढल्या त्याच्यामध्ये.
इवन इवन जे मिहान प्रोजेक्ट त्यांनी काढला आणि म्हणतात की मिहानमध्ये रोजगार भेटेल, तर ऑनलाईन ऑनलाईन केल्यामुळे ते जेव्हा आम्ही पाहतो तर काहीच नोकऱ्या नाही आहे, लोकांकडे नोकऱ्या नाही आहे, बेरोजगारी वाढली आहे. तीन कोटी नोकऱ्या तुम्ही देणार होते, त्याच्यातलं एक पण दिलेले नाही आहे. म्हणजे बेरोजगारी, अनएम्प्लॉयमेंट हॅज.
नक्कीच बेरोजगारी. हा
नरेंद्र मोदी बऱ्याचशा स्कीम काढतात, स्कीम मात्र त्याच असतात, नाव चेंज करतात, सिस्टीम मात्र ते चुकीची असते. बेरोजगारी खूप आता ऑर्डर काढले, एकीकडे सांगितलं त्यांनी आम्ही वर्षाला वीस लाख नोकरी देऊ, पण तसं काही झालेलं नाही आहे. आज की नाही
बोलणार आहोत. एक एक सेकंद, आता आपण इथेच थांबूया. या महिलांशी चर्चा केली आपण, नेमकं कुठल्या मुद्द्यांवर भाजपच्या महिलांनी कुठली विकासाची कामं केले सांगितलंय, काँग्रेसने सांगितलेलं की यांनी कसा भकास कामं केली हे सगळे सांगितलंय आणि कुठल्या मुद्द्यांवर आपल्या आपल्या पक्षाला मतदान करावं. सर्वसामान्य महिलांनी सुरक्षेचा मुद्दा मांडलेला आहे, बेरोजगारीचा प्रश्न मांडलेला आहे. इथेच थांबूया, नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.